मुलींना वाटतं बाप काय माझा नुसती शिस्त पाहिजे, बापाला काय कळत नाही. तुम्हाला एक उदाहरण देतो. पतंग तर सगळ्या मित्रांनी माझ्या उडवली असेल ना, सगळ्यांनी उडवली असेल पतंग, मुलींनी पण उडवली असेल. पतंग हवेत कधी उंच उडतो? हा, थोडीशी आपण त्याला सैल सोडतो, त्यावेळी तो उंच जातो, परत ताणतो, परत थोडा उंच जातो, परत ढील देतो, परत उंच जातो. जर कापला असतो तर दोर भरकटेल ना. आपलं पण तसंच असतं. आई बाबा जोपर्यंत ताणून धरतायत ना तुम्हाला संस्कारांच्या दोरीने, तोपर्यंत सुरक्षित आहात, तोपर्यंतच सुरक्षित आहात. ज्या दिवशी तुम्हाला वाटेल आई बाबांची संस्कारांची दोर ही साला कापून टाकली पाहिजे, ज्या दिवशी तुम्ही कापाल त्या दिवशी तुम्ही भरकटाल. आणि श्रद्धा वालकर सारखे प्रकरण ही अशामुळेच घडतात, आई बाबांना महत्व दिलं नाही म्हणून. कारण तुमच्या आई बाबांशिवाय या जगामध्ये दुसरा कोणीही, कोणी म्हणजे कोणी तुम्हाला सुरक्षित ठेवू शकत नाही. त्यामुळे जर तुमचे आई वडील तुम्हाला फोन करत असतील, रागावू नका त्यांच्यावर. त्या मागच्या भावना मला पण वाटत काय माझे बाबा सारखे फोन करतात, आजही करतात. पुण्याला पोचलास का रे, कोथरूडला पोचलास काय, हा तिथे आहे तिथे पोचलास का, तर मी झालो एवढा मोठा तरी करतात. का? कारण काळजी असते आणि ही काळजी मरेपर्यंत असणार आहे. त्यामुळे याच्या पुढे जर तुम्हाला आईने फोन केला तर पहिले आईचे आभार माना की अरे जगात कोणीतरी आहे जी माझी काळजी करते. बघितलं ना तो केरळा स्टोरी, एकदा देशाच्या बाहेर गेलात, त्यांच्या तावडीत गेलात, काळजी करणं सोडा, जिवंत राहण्याची तुम्हाला पहिली हे होते, मी आता जिवंत राहते की मरते. जोपर्यंत तुम्ही तुमच्या आई बाबांबरोबर, तुमच्या भावाबरोबर आहात तोपर्यंतच तुम्ही सुरक्षित आहात. आणि काय होतं, ज्या दिवशी तुमचे संस्कार तुम्ही सोडायला सुरुवात करता ना, त्याच दिवशी तुम्हाला एखादा अब्दुल, एखादा अहमद आवडायला लागतो. हिंदू मुलांमध्ये दुर्गुण नाही आहेत का? 100% दुर्गुण आहेत, 100% आहेत दुर्गुण. पण मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो, प्रत्येक हिंदू मुलगा ज्यावेळी जन्म घेतो, खास करून या महाराष्ट्राच्या मातीत ज्यावेळी जन्म घेतो, लहानपणापासून छत्रपती शिवाजी महाराज त्याला शिकवले जातात, ऐकवले जातात, छत्रपती संभाजी महाराज ऐकवले जातात. आणि लहानपणापासून त्याने ऐकलेलं असतं की माझा राजा ज्यावेळी कल्याणच्या कल्याणवरती स्वारी केली आणि जिंकलं होतं, आणि सुभेदाराची सून ज्यावेळी मावळ्यांनी त्यांच्या समोर उभी केली होती एक वस्तू म्हणून, त्यावेळी माझा राजा बोलला होता की अशीच जर आमची आई असती तर आम्ही सुंदर झालो असतो. हे संस्कार आहेत आपल्या मराठी मुलांवरती, हे आपले संस्कार आहेत. त्यामुळे आपण किती ठरवलं, माझं माझ्या बायकोबरोबर भांडण होऊ शकतं, माझ्या बायकोबरोबर माझे वाद होऊ शकतात, पण माझ्या बायकोला गळा कापायचे, माझ्या बायकोला सुटकेसमध्ये भरायचे, फ्रीजमध्ये भरायचे स्वप्न ह्या जन्मात नाही, पुढच्या 7 जन्मात मला पडू शकत नाहीत. कारण गेल्या 20-30 वर्षात माझ्या आई वडिलांनी, माझ्या हिंदू धर्माने माझ्यावर हे संस्कार केलेले आहेत. आणि काय संस्कार आहेत तो यांचे, थोडं वाईट वाटेल ऐकायला तुम्हाला, पण यांचे संस्कार काय? हिजाब घाला, हिजाब घाला. काय हिजाब असते? हिजाब म्हणजे अडथळा, त्याचा खरा अर्थ आहे अडथळा. चेहरा दाखवू नका तुमचा. ज्यावेळी एखादा मुसलमान कोणी येतो आणि बोलतो अरे हिजाब घालणं गरजेचं आहे, आपण विरोध करतो, बोलतो तुमच्यामध्ये नाही का पडदा पद्धत आहे, तुम्ही नाही का घुंगट घेत, घुंगट पद्धत नाही का तुमच्यात? त्यावेळी तुम्हाला ठणकावून सांगता आलं पाहिजे ही घाणेरडी पद्धत तुमच्यामुळे आलेली आहे. कारण ही घाणेरडी पद्धत हिंदू धर्मामध्ये अजिबात नव्हती. ना रामायणामध्ये तुम्हाला याचे उल्लेख सापडतील, ना महाभारतामध्ये तुम्हाला याचे उल्लेख सापडतील. 12व्या शतकात ज्यावेळी इस्लामचं प्राबल्य वाढायला लागलं त्यावेळी देशामध्ये ही पद्धत आलेली आहे, खास करून राजस्थानमध्ये. आणि मुघलांचं प्राबल्य ज्यावेळी वाढलं त्यावेळी ही पद्धत इतकी वाढली की आज तो रिवाज होऊन गेलेला आहे. आणि का ही पद्धत वाढली हो? कारण एखादी सुंदर स्त्री दिसली की त्यावेळेचा जो मुसलमान शासक होता तो सरळ तिला उचलून घेऊन जात होता. छत्रपती शिवाजी महाराजांना स्वातंत्र्याची प्रेरणा राजमाता जिजाऊंनी का दिली? कारण स्वतः भोसले कुलातली त्यांची जाऊबाई ही या सुलतानांनी उचलून नेली होती. याचा राग त्यांच्या डोक्यामध्ये होता. आपल्याला कधी येणार हो हा राग? आपल्या घरातल्या महिलांना, आपल्या महाराष्ट्रातल्या महिलांना हा राग कधी येणार? तुम्ही ज्यावेळी अशा बातम्या वाचता त्यावेळी तुमचं रक्त उसळलं पाहिजे की माझी नाही पण माझ्या बाजूच्या घरातल्या मुलीला ही फूस लावून घेऊन जातात. आपले तरुण कधी याच्याबद्दल भडकणार? त्यांची मुलं 5 वेळचा नमाज पडायला जातात. आपला धर्म सांगत नाही 5 वेळा येऊन तुम्ही देवाच्या पाया पडा, पण निदान काहीतरी आपण देवधर्म पाळणार आहोत की नाही? आज नुसतं देवाच्या एका देवळाने लावलं की बाबा देवळात येताना चांगले कपडे घालून या, अश्लील कपडे घालून येऊ नका, की आपल्या बोंबाबोंब सुरू होते पटकन. देवळामध्ये हे काय, हे तर आमच्या व्यक्ती स्वातंत्र्यावरती घालाय वगैरे वगैरे. कार्यालयात जाताना घालतो ना आपण, त्यांनी सांगितलेले ड्रेस कोड असतात ना, मग देवाकडे जाताना त्यांचा ड्रेस कोड का नाही ठेवायचा? त्यांना कधी बघितलंय का तुम्ही? मुसलमानांना कधीही नमाज पडताना दुसरे कोणतेही कपडे घालून नमाज पडताना बघितलंय का? ते जर तेवढे कट्टर आहोत, थोडेसे कट्टर आपल्या देवधर्माबाबत आपण का नाही व्हायचं? आपल्याकडे जाहिराती दाखवल्या जातात. तनिष्काची जाहिरात होती, कोणतरी मुस्लिम तरुण येतोय आणि हिंदू, त्यांचं दोघांचं अफेअर आहे, प्रेम आहे, तो येतोय आणि तिथं डोक्यावरचा कुंकू पुसतोय. अशा पद्धतीची जाहिरात आपण का खपवून घ्यायची अशा जाहिराती? अशी जाहिरात बनवायची यांची हिंमत होते कारण आपण शांत बसलेलो आहोत. आपल्याला रागच येत नाही. ज्या दिवशी आपल्याला राग येईल त्या दिवशी आपल्याबद्दलच्या अशा जाहिराती बंद होतील. यांना सांगा कधीतरी हिजाब काढ, एखादी अशी जाहिरात बनवा, हिंदू तरुण येतो आणि तिच्या तोंडावरचा हिजाब काढून टाकतो, बघा काय होईल ते. किती तरुण रस्त्यावरती, मुसलमान तरुण रस्त्यावरती उतरतील याचा विरोध करायला. आपण कधी उतरणार? एक जाहिरात मध्येच येते कुठली, म्हणजे सिरियल तर तुम्ही रोज बघता ना, सगळे बघता ना सिरियल. सिरियलमध्ये काय दाखवतात? घरातली, प्रत्येक घरातली महत्वाची जी स्त्री आहे तिला इतकं मोठं कुंकू दाखवणार, इतकं मोठं, आणि ती स्त्री खलनायिका दाखवणार, विलन. का दुसरीकडे का नाही दाखवत तुम्ही? हिंदू घरातल्या स्त्रिया तुम्हाला विलन का दाखवायच्यात? मला सांगा, तुमच्या घरामध्ये तुमची सून अशी कधी वागली आहे का हो? सिरियलमध्ये दाखवतात तशी? इतकी खलनायिका आहे का, इतके दुष्ट आहेत का आपल्या घरातल्या स्त्रिया? तरी आपण आवडीने बघतो ते, एकदम आवडीने. अरे ही अशीच आहे, ही मोठ्या कुंकूवाली अशीच आहे. म्हणजे डोक्यात फिट बसवायचं आहे, हिंदू घरातल्या स्त्रिया खलनायिका आहेत हे पूर्ण इथे बसवायचं आहे. त्याच्यामुळे अशा सिरियल आणि आपण मस्त चवीने बघतो त्या. काही विरोध केला पाहिजे अशा गोष्टींना. पूर्वी पिक्चर आला होता खूप छान, हम आपके है कौन, किती सुंदर होता.
काय होतं, कोण विलन दाखवले ना, कोण खलनायक होतं, कोण खलनायिका होती, काय नाही. अतिशय कुटुंबवत्सल चित्रपट चालला ना, का आपण चालवला तो. असे चित्रपट, अशा मालिका आपण चालवल्या पाहिजेत. आपण चालवतो कुठल्या, ज्याच्यामध्ये हिंदू स्त्रिया दुष्ट दाखवलेल्या आहेत, अशा मालिका आपण ठरवून चालवतो. कधीतरी स्वतःवरती हे बंधन घाला, अशा मालिका मी बघणार नाही, कारण अशा मालिका मी बघते त्यावेळी मी माझ्या घरातल्या मुलीवरती हे संस्कार करते. माझ्या घरातली मुलगी उद्या अशा जर मालिका बघून अशीच वागली तर काय करत, टिकेल काय सासर तिचं. त्यामुळे आपण या गोष्टींना विरोध केला पाहिजे. आपले देव असतात, शंकर कुठेतरी धावताना दाखवतो, बाथरूममध्ये जातो. कोणता तो आमिर खानचा पिक्चर कुठला,
पीके पीके पीके.
पीके. शंकर धावतोय, आपला शंकराचा वेश घेतलेला माणूस, आणि जातोय कुठे, बाथरूममध्ये. दाखवा अल्लाला बाथरूममध्ये. अल्लाला नुसतं अल्लाचा कार्टून काढलं, कार्टून 22 जणांना, चार्ली हेब्दो हे जे मासिक आहे, 22 जणांना गोळ्या घालून ठार मारलेला आहे. इथे तर आमचा शंकर अख्खा बाथरूममध्ये धावताना, वेड्यासारखा धावताना दाखवलेला आहे. शंकर माहिती आहे तुम्हाला? या देशातला सगळ्यात मूळ देव जर कोण असेल तो शंकर. मला शंकर मनापासून आवडतो. का? कारण शंकर निसर्गाशी संपूर्ण एकरूप असलेला देव आहे, संपूर्ण एकरूप. शंकर असा देव आहे की ज्याला जो लहान मुलगा असतो ना छोटा, त्याला कळतं का हो कसं वागायचं जगात, काय काहीच कळत नाही. शंकर तसाच आहे, तो तुमच्या नियमाने वागत नाही, त्याला जे आवडतं तेच तो करतो. ज्यावेळी तो हिमालयाकडे पार्वतीचा किंवा मला वाटतं सतीचा हात मागायला गेला, त्यावेळी तो स्वतःच्या सोबत, कारण शंकर तर जंगलात राहायचा, हिमालयात राहायचा, हे अशा जटा वाढलेल्या, शंकराचे सैनिक कोण, तर ते भूत चांडाळ हे सगळे शंकराचं सैन्य. शंकर तसाच भस्म वगैरे लावलेला हिमालयाकडे गेला, म्हणून मला तुझ्या मुलीशी लग्न करायचं आहे. आता अशा माणसाला कुठला बाप आपली मुलगी देईल सांगा मला. हिमालय बोला, बाबा तुझ्याबरोबर माझ्या मुलीचं लग्न होऊ शकत नाही, पहिला माणसा देतो. शंकराला वाईट वाटलं, इतका पराक्रमी देव, पण बिचारा मान खाली घालून परत आला. पार्वतीने शंकराला समजावलं की बाबा तू खूप चांगला आहेस मनाने, पण या समाजात राहायचं आहे, या जगात राहायचं आहे, तर या जगाचे नियम पाळावे लागतात. अशा मुलाला कोण मुलगी देणार? तर खूप चांगला छानपैकी सहज चांगला दिस आणि मग माझ्या वडिलांकडे ये, माझे वडील आनंदाने तुला देतील मला. हे सगळं पार्वतीने, मी मागाशी पण बोललो ना, स्त्री सत्ताक, मातृसत्ताक, हे सगळं पार्वतीने शंकराला शिकवलेलं आहे. त्यामुळे आपल्या देवतांची ज्यावेळी मस्करी होते ना, आपण त्याच्यावरती बहिष्कार घातलाच पाहिजे. हे स्वातंत्र्य वगैरे सगळं मान्य आहे आम्हाला तुमचं, पण नको तिथे स्वातंत्र्य दाखवायचं नाही. त्या गिरीश कुबेरांनी येशू ख्रिस्ताबद्दल थोडंसं लिहिलं, थोडंसं फक्त, तो लेख अख्खा गिरीश कुबेरांना मागे घ्यावा लागला माफी मागून ख्रिश्चन समाजाची. हिंदू समाज कधी जागा होणार? हिंदू समाजाच्या देवतांचा अपमान केला जातो, पण आपण झोपलेलो असतो. आणि हे सगळं केलं जातं आपली कुटुंब व्यवस्था तोडण्यासाठी. हे आंतरराष्ट्रीय षडयंत्र आहे. अख्खा देश, तुम्हाला आजही आठवण करून सांगतो, या देशामध्ये गुरुकुल पद्धत होती. त्यावेळी या देशात जेवढी माणसं शिकलेली होती तेवढी जगात कुठे शिकलेली नव्हती. ही गुरुकुल पद्धत एक 1835 मध्ये जो मेकॉले आला त्याने स्वतःची शिक्षण पद्धती काढली आणि तोडून काढली आहे पूर्ण. आणि वडिलांना लिहिलेल्या पत्रात काय लिहितोय, ही माणसं या इथपर्यंत प्रगती करू शकले कारण यांची कुटुंब व्यवस्था मजबूत आहे, एकदम आपल्यासारखं नाही आहे यांचं, यांची शिक्षण व्यवस्था मजबूत आहे. तर यांची कुटुंब व्यवस्था मोडणं गरजेचं आहे, यांची शिक्षण व्यवस्था मोडणं गरजेचं आहे. आणि त्याच्यानंतर त्यांनी जे षडयंत्र तयार केलं त्याच्यातून आपला हिंदू समाज, आपलं कुटुंब व्यवस्था ही कमकुवत होत गेली. आजही आपण तेच करतोय. आजही आपण या सगळ्या जाहिराती, या चित्रपटांना प्रोत्साहन देऊन प्रोत्साहन देऊन आपण आपली कुटुंब व्यवस्था ही तोडत असतो, हे समजून घ्या. आपल्या चालीरीती किती जुन्या असू देत, हिंदू समाजामध्ये एक ताकद आहे, जे चुकीचं आहे ते बदलायची. 1300 वर्ष झालं कुराणमधला एक शब्द बदललाय का मला सांगा? का मुलींना आवडतो मग मुसलमान मुलगा? तो शेवटी तुमच्याशी लग्न केल्यानंतर जर तो तुमच्यावरती बळजबरी करणार असेल, तो माझ्याकडे आता ती प्रिंट नाही काढलेली आहे, अशी कित्येक आहेत माझ्याकडे प्रकरणं ज्याच्यामध्ये मुलीवरती आधी फूस लावून त्यांना प्रेमात पाडलं जातं, त्याच्यानंतर त्यांना कुठेतरी लॉजवर नेलं जातं, शारीरिक संबंध प्रस्थापित केले जातात, त्याच्यानंतर त्यांना लग्न करायला भाग पाडलं जातं. त्यानंतर असे वाईट वाईट प्रसंग आहेत ना, अगदी मित्रांना घरी आणण्यापासूनचे घाणेरडे प्रसंग आहेत, घरातल्याच पुरुषांनी त्या स्त्रीवर बलात्कार केल्याचे अनेक प्रसंग आहेत. हे सगळं आपण आपल्या आईवडिलांना भोगायला लावायचं आहे का? हे ऐकण्यापूर्वी ते स्वतः विचार करतील, हे ऐकण्यापूर्वी आम्ही मेलो तर बरं होऊन जाईल. या अवस्थेत आपण आपल्या आईबाबांना आणायचं आहे का? याच्यापेक्षा सगळ्यात चांगलं आहे आपल्या धर्माचा अभ्यास करा. मी इथल्या पालकांना पण सांगेन की ठीक आहे, सगळं आपण पाळतो, आपण सेक्युलर आहोत, ठीक सेक्युलर आहोत, स्वतःला सेक्युलर म्हणून घेऊ, पण सेक्युलर बनण्याच्या नादामध्ये आपण आपला धर्म नाही सोडू शकत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी या धर्माबद्दल जे लिहिलंय ना, एकदा पाकिस्तान थॉट्स ऑन पाकिस्तान या पुस्तकात काय लिहिलंय एकदा वाचा. आंबेडकरांनी सगळ्या धर्मांचा अभ्यास केला होता. तो अभ्यास केल्यानंतर जसं त्यांनी हिंदू धर्मावर टीका केलेली आहे तसंच त्यांनी इस्लामवरती, कुराणावरती टीका केलेली आहे, ती एकदा वाचा. मराठीत जर कुराण मिळालं, सगळीकडे उपलब्ध आहे, एकदा वाचा. तुम्ही म्हणाल एकीकडे बोलतोय लव जिहादच्या फंदात पडू नका आणि दुसरीकडे बोलतो कुराण वाचा. ते वाचा याच्यासाठी सांगतोय की ते जे त्यांचं काय ते त्याला वरून आलेलं पुस्तक असं बोलतात त्यांचं, तर ते पुस्तक किती बकवास आहे त्याच्यात हे तुम्हाला कळेल. एक आयत इथे आहे, दुसरी आयत जी आहे 87वी, तिचा आणि पहिलीचा काही संबंध नसतो. आपल्याकडे सुभाषितं जी आहेत तुम्ही जर वाचले असतील तर पहिल्या सुभाषिताचा दुसऱ्या सुभाषिताचे काहीतरी संबंध असतो, दुसरीचा तिसरीचा असतो. यांची एक आयत इथे असेल तर 83वी आयत तिच्याशी संबंधित असते, दुसऱ्याचा काही संबंध नसतो. त्यामुळे हे पुस्तक एकदा वाचा, त्याच्यामध्ये इतर धर्मियांबद्दल काय विचार आहे ते फक्त ऐका. आपण जर हिंदू वाईट असतो ना, हिंदू जर वाईट असता तर या देशामध्ये ना मुसलमान टिकला असता, ना ख्रिश्चन टिकला असता, ना यहुदी टिकले असते, ना ज्यू टिकले असते. आज इस्रायल सारखा मोठा देश निर्माण झाला ना, 2000 वर्ष ज्या ज्यूंना सगळ्या जगाने लाथडलं ते ज्यू भारतामध्ये इथे आरामात राहिले, आजही राहत आहेत. का राहू शकले? कारण इथला हिंदू सहिष्णू आहे. आपण सगळ्यांना सामावून घेतो, पण आपण सगळ्यांना सामावून घेताना आपण आपली स्वतःची आयडेंटिटी कधीच विसरू नये. ज्यू भारतातून इस्रायलमध्ये गेले राहायला, ज्यू म्हणजे इस्रायलच्या बाजूने जवळपास 5 ते 6 मुस्लिम राष्ट्र आहेत, 5 ते 6, पण एकाही राष्ट्राची हिंमत नाही इस्रायलवरती हल्ला करायची. आपल्याकडे करू शकतात का? ते त्यांच्या धर्माला कट्टर आहेत, धर्माला कट्टर राहून ते प्रगती करतायत. आपण आपल्या धर्माबरोबर कट्टर नाही राहू शकत. ही आपली सगळ्यात मोठी समस्या आहे. माझी मित्रांना सुद्धा माझ्या विनंती आहे, मित्रांनो, ज्यावेळी एखादी मुलगी, हिंदू मुलगी ही इतर धर्मियांच्या सोबत लग्न करायला जाते, प्रेम करते, असं नाही मी म्हणत आहे की सगळीच मुलं वाईट असतील, पण जर 100 मधल्या 90 मुलांचे रिझल्ट हे असतील तर आपण नको का सांभाळायला आपल्या बहिणींना? आपण ज्यावेळी नाक्यावर उभे राहतो त्यावेळी तिथून जाणारी जी मुलगी असते तिला जर तुमची भीती वाटत असेल तर तुमच्यावरती कसले छत्रपतींचे संस्कार झाले तो?
तुमचं उभं राहणं नाक्यावरचं हे तिच्यासाठी सुरक्षा असली पाहिजे. अरे चल उभे आहेत ते, ठीक आहे, काय करतील, थोडीशी टिंगल टवाळी करतील, याच्या व्यतिरिक्त काही करणार नाही. तिला तो भरोसा असला पाहिजे. पण तुमचीच जर तिला भीती वाटायला लागली, मगाशी सरांनी सांगितलं तसं जर तुमची भीती वाटायला लागली तर शेवटी दुसऱ्याचा खांदा शोधणार ना ती. हे व्हायचं नसेल तर हिंदू तरुणांनी सुद्धा नाक्यावरती उभं राहताना अशा पद्धतीने उभं राहा की तुमच्या बहिणींना, तुमच्या मैत्रिणींना तुमच्याबद्दल विश्वास वाटला पाहिजे, हा उभा आहे ना, मी सुरक्षित आहे. कधी करायचं हे वातावरण आपण? म्हणजे प्रत्येक वेळी फक्त मुलींना सांगण्यामध्ये काही अर्थ नसतो, तू 7 वाजताच घरात ये. आपण आपल्यामध्ये तेवढी हिंमत पाहिजे की माझ्या घरातली, माझ्या गल्लीतली, माझ्या वाडीतली, माझ्या विभागातली मुलगी रात्री 12 वाजता सुद्धा सुरक्षित तिच्या घरी पोचली पाहिजे. ही जबाबदारी तिच्या फक्त आई वडिलांची नाही, तुमची पण आहे. घेणार की नाही जबाबदारी ती? नाक्यावरती उभं राहिला तिला संरक्षक म्हणून उभे राहा. तिची टिंगल टवाळी करायची असेल अजिबात उभे राहू नका. थोडंफार मस्करी चालते, पण अशी मस्करी करू नका की तिला तुमची भीती वाटायला लागेल. याच्यामुळेच हिंदू समाजातल्या मुली तिकडे जायला लागलेल्या. आणि पालक म्हणून तुम्ही सुद्धा त्यांच्याशी बोलायला सुरुवात करा. काय होतं, आपण मुलींशी बोलतच नाही, आपण मुलांशी पण बोलत नाही. हल्ली आपल्या हातामध्ये मोबाईल आल्यामुळे आपण फक्त मोबाईलशी बोलतो. म्हणजे घरात कधी कधी आपण आई भाजी कोणती आहे विचारतच नाही तोंडावरती, आई भाजी कोणती आहे, मेसेज टाकणार, आई भाजी कोणती आहे, आई पण लगेच बटाटा आहे बटाटा. असं नाही होत. तुम्हाला तुमच्या मुलांना मुलींना जर स्वतःच्या ताब्यात ठेवायचं असेल तर त्यांच्याशी तुम्हाला बोलावंच लागेल. त्यांचे मित्र मैत्रिणी त्यांच्यावर बंधनं नका घालू, पण तुम्हाला माहिती असणं गरजेचं आहे. फेसबुकवरती, व्हॉट्सअपवरती त्यांचं काय चालतं निदान लक्ष ठेवा त्याच्यावरती. कारण फेसबुक आणि व्हॉट्सअप अत्यंत अशा लेवलला पोहोचलेलं आहे की तिथे कोण कुठल्या नावाने तुमच्या मुलीच्या आयुष्यात प्रवेश करेल काही सांगू शकत नाही. आणि ते वय असं असतं ना, त्या वयामध्ये शरीरात असे बदल होत असतात की ज्याच्यामुळे तिच्या डोक्यात नसेल तरी थोडीशी आपुलकी मिळाली की ती खेचत जाऊ शकते तिकडे. हे थांबवायचं असेल तर सातत्याने आपल्याला आपल्या मुलींशी, बहिणींशी बोलावं लागेल, मुलांशी पण बोलावं लागेल, त्यांच्याशी सुद्धा बोलणं गरजेचं आहे. तर आणि तरच आपल्याला हे सगळं रोखता येईल. त्या बघा, त्यांना सोपं आहे, त्यांना काय करायचं आहे, त्यांच्या आपल्या धर्मामध्ये आहे ना, आपला धर्म असा आहे की आपल्या धर्मामध्ये खरं तर कोणाचं धर्मांतर करणं हे कुठे लिहिलेलं नाही. आपण फक्त आपल्या धर्मातून कोण बाहेर गेला तर त्याला आपल्याकडे शुद्धीकरण घेऊन परत कसं घ्यायचं हे आपल्याला माहिती आहे. धर्मांतराचे प्रकार इतिहासामध्ये सुद्धा तुम्हाला हिंदूंनी केलेला धर्मांतराचे प्रकार सापडणार नाही. जे काही धर्मांतर झालं असेल ते विचारांची पायी होऊन झालेलं आहे. पण इस्लाममध्ये तशा आज्ञाच आहेत, आदेशच आहेत तसे की तुम्हाला काहीही करून समोरचा व्यक्ती जर समजा तुम्ही बहुसंख्य इतर इस्लाम सोडून, मुसलमान सोडून बहुसंख्य इतर जे असेल हिंदू समाजात राहत असाल तर हात जोडून राहा. बघा तुम्ही ऑब्झर्वेशन ठेवा, एखाद्या ठिकाणी जर एक मुसलमान राहत असेल, एक मुसलमान तुमच्याशी हात जोडूनच राहणार तो, आणि एखाद्या ठिकाणी एक हिंदू राहत असेल मग बघायचं काय होतं ते. आमच्या पनवेलमध्ये सोसायटी असते ना, सोसायटी, त्या सोसायटीतल्या गाळ्यामध्ये एक मदरसा सुरू केला. आता आपण काय बोलतो, हिंदू आपण सहिष्णू ना, अरे मदरसा आहे काय, धार्मिक शिक्षण देतात बिचारे, बाकी काय करणार आहेत.
बाहेरून मुलं यायला लागतात हळूहळू, आपल्याला कळत पण नाही. 4 मुलं असतात, 8 होतात, 12 होतात, 20 होतात. आपण म्हणतो लहान मुलं आहेत, जाऊ दे, मदरशात काय शिकायला आलेले आहेत. काही दिवसांनी काय होतं की मग तिथे ईद येते, बकरी ईद येते, ओपनली बकरी कापली जाते. ओपनली आमच्याकडे झालेलं आहे म्हणून मी सांगतोय. ओपन ज्यावेळी बकरी कापली जाते, वरून बघणारा तुमचा मुलगा घाबरतो, लहान मुलगा असतो तो, रक्त रक्त सांडलेलं असतं सगळीकडे. आणि हे ज्यावेळी बघितलं जातं मग हिंदूंना जाणीव होते की अरे बापरे, इथे तर हिजाबवाल्या बायका दिसायला लागलेल्या आहेत, इथे तर हे काय ते पठाणी घातलेली माणसं दिसायला लागले, हे वाढले की काय. मग आपली हालचाल सुरू होते, इथे राहायचं नाही आता. आणि मग जे घर तुमचं 1 करोडचं असतं, तुम्ही घाबरून 60-70 लाखाला विकून निघून जाता आणि घेणारा मुसलमान असतो. पनवेलमध्ये झालेली गोष्ट सांगतो, तो मदरसा बंद पाडला मी, तो मदरसा त्याच्या बाजूचा दोन्ही मदरसे बंद पाडले, दोन्ही. अजून एक तुम्हाला सांग, याला लँड जिहाद बोलतात. हा लँड जिहाद आहे, जागा ताब्यात घ्यायची. पनवेलला नवी मुंबईत एअरपोर्ट होत आहे, माहिती आहे तुम्हाला, नवीन विमानतळ. एकदा एक आमचे तिकडचे एक विकासक आहेत, त्यांचा फोन आला की अरे योगेश जरा विमानतळाच्या वरती टेकडी आहे, जाऊन बघ रे, दर्गा आहे तिथे, काय चालू आहे बघ जरा. मी माझ्या सहकार्यांना घेऊन गेलो दर्गा बघायला. पूर्ण मला वाटतं 1000-2000 स्क्वेअर फीटमध्ये बांधकाम केलेलं, पूर्ण बांधकाम. गेट बनवण्यासाठी मोठे दगड आणून टाकले होते, म्हणजे किल्ला कसा असतो त्या किल्ल्यासारखं बांधकाम त्यांचं चालू होतं. मी बोललो हे भयानक आहे, कारण त्या जागेवर उभं राहून संपूर्ण नवी मुंबई एअरपोर्ट तुमच्या नजरेच्या टप्प्यात होतं. म्हणजे असा दगड उचलायचा आणि विमानावर टाकायचा, इतकं जवळ. म्हटलं इथे कोण आला, इथे दोन तिथे थडगी होती. म्हटलं दोघं जण मरायला एवढ्या वरती कशाला आले, माणसं मरतात कुठे, खाली मरतील ना. हे दोघं जण मरायला. आपले सगळे देव बघा तुम्ही, किंवा आपले जे संत आहेत त्यांच्या समाध्या बघा. ज्ञानेश्वरांची समाधी कुठे आहे, लोकवस्तीमध्ये आहे. तुकारामांची समाधी कुठे आहे, लोकवस्तीमध्ये आहे. यांच्या मौलव्यांच्या समाध्या सगळ्या त्या वरती डोंगरात कशा असतात, आणि मोक्याच्या जागा, एक तर समुद्र किनारे घेणार, नाहीतर डोंगरावरच्या मोक्याच्या जागा घेणार, जिथून संपूर्ण परिसर न्याहाळता येतो. मी पटकन तक्रार टाकली, म्हटलं जागा कोणाची आहे सांगा. सिडकोचं उत्तर आलं, जागा आमची आहे. म्हटलं मग ताब्यात घ्या, दर्गा तोडायचा. ऑर्डर निघालेले, कोर्टात गेलेले. या गोष्टी जोपर्यंत तुम्ही बघणार नाहीत ना तोपर्यंत तुम्हाला कळणार नाही तुमच्या बाजूला कधी अब्दुल राहायला आलेला आहे. हे लँड जिहाद थांबवणं, जेवढं लव जिहाद थांबवणं गरजेचं आहे तेवढं आता लँड जिहाद थांबवणं पण गरजेचं आहे. थोडेसे डोळे उघडे ठेवा, तुम्ही आजूबाजूला ज्यावेळी फिरता ऑब्झर्व करायला सुरुवात करा, कोण नवीन आलेला माणूस राहायला, काय त्याचे कपडे आहेत, हे जाणीवपूर्वक असे कपडे केले जातात. मला सांगा, हिजाब का नाही काढायचा हो? उद्या आमच्या घरामध्ये हिजाब घालून जर 4 जण आले, आम्ही कसं ओळखायचं हा स्त्री आहे की पुरुष आहे ते? इंग्लंडमध्ये हिजाब घालून दहशतवादी हल्ले झालेले आहेत, कसं काय ओळखायचं यांना कोण दहशतवादी आलाय की नाही? त्यामुळे माझी सगळ्या भगिनींना विनंती आहे, जसा हिंदू धर्माचा अभ्यास कराल, इस्लामचा अभ्यास करा, तेव्हाच तुम्हाला कळेल तुम्ही कुठल्या धर्मामध्ये, तुमचं नशीब चांगलं आहे, या धर्मात आपण जन्माला आलेलो आहे जिथे आपल्याला इतकं प्रचंड स्वातंत्र्य मिळतंय. अन्यथा असं स्वातंत्र्य तुम्हाला दुसरा कोणताही धर्म देणार नाही. इथेच पंडिता रमाबाई सारख्या विदुषी निर्माण झाल्या, जन्माला आल्या, की ज्यांना इतका अभ्यास करायची संधी मिळाली. त्यामुळे आई वडिलांनी जे तुम्हाला दिले, तुम्हाला त्या सुप्रिया सुळेंचा आता एक व्हिडिओ बघितलात तुम्ही, एक व्हिडिओ आला होता, बघितला ना? त्या म्हणतात की किरण कुलकर्णी यांनी हिजाबचं समर्थन केलंय, त्यांनी जो कोण मुसलमान तरुण होता त्याच्याशी लग्न केलं, त्या तो सुखी आहे, ते त्या सुखी आहे आणि हिजाबचं त्यांनी समर्थन केलं, हिजाबमध्ये मला सुरक्षित वाटतं असं किरण कुलकर्णी बोलतात. सुप्रिया सुळेंसारख्या महिला ज्यावेळी असं तद्दन खोटं बोलतात त्यावेळी आपण विचार केला पाहिजे यांना राज्यसभेत लोकसभेमध्ये पाठवायचं की नाही याचा. त्यांनी सांगितलं नाही, तुमचेच पुण्याचे पत्रकार आहेत, त्यांनी एक खूप चांगला व्हिडिओ बनवलेला आहे याच्यावरती की सुप्रिया सुळे कशा खोट्या बोलल्या. ज्या किरण कुलकर्णीचं नाव सुप्रिया सुळेंनी घेतलं त्या किरण कुलकर्णीचा लग्नानंतर 1 की 2 वर्षामध्ये डिवोर्स झाला, कारण तो ज्याच्याशी लग्न केलेलं तो दुसरं लग्न करून दुसरी बाई घरात घेऊन आला होता. का नाही सांगितलं सुप्रिया सुळेंनी हे? म्हणजे अशा गोष्टी तुम्ही आमच्या मुलींपासून लपवून ठेवणार, तुम्ही आमच्या मुलींसमोर उदाहरणं टाकणार किरण कुलकर्णीची. किरण कुलकर्णी घरी आल्यानंतर ज्या वडिलांच्या जीवावरती त्या शिकल्या होत्या, इंजिनियर झाल्या असतील, डॉक्टर झाल्या, जे काही शिकल्या होत्या, ते शिक्षण त्यांना कामाला आलं ना, की अब्दुलशी केलेलं लग्न कामाला आलं. त्यामुळे शेवटी तुमच्या आई वडीलच तुमच्या कामाला येत असतात. फक्त असे जे खोटं तुम्हाला सांगत असतात राजकारणी, यांच्यापासून सांभाळून राहा. किती मोठे राजकारणी असू देत, त्यांना प्रश्न विचारायला शिका, हे तू बोलते हे खरं आहे का? आपण चेकच नाही करत आहेत या गोष्टी. त्यामुळे माझी सगळ्यांना हात जोडून विनंती आहे, प्रश्न राजकारणाचा नाही, प्रश्न आपल्या मुलींचा आहे, प्रश्न आपल्या मुलींच्या आयुष्याचा आहे. कुठलाही राजकारणी तुमच्या मुलीला सुरक्षित करायला येणार नाही, मी सुद्धा नाही. तुमच्या मुलींना तुम्हाला सुरक्षित करायचं आहे. मी जास्तीत जास्त काय करू शकतो, मी माझा समाज सुरक्षित करू शकतो, ती माझी जबाबदारी आहे, माझं कर्तव्य आहे ते. आणि इथल्या प्रत्येक मुलाचं ते कर्तव्य आहे की आपला समाज आपण सुरक्षित केला पाहिजे. पण मुलगी सुरक्षित करायचं काम कुटुंबाचंच आहे, इतकं लक्षात ठेवा. या विषयात जागृत राहा, इतकंच मी तुम्हाला बोलेल. अजून बऱ्याच गोष्टी मला बोलायच्या आहेत, परंतु आपल्याकडे वेळ खूप नसल्यामुळे मी इथेच थांबतो. आशा आहे की याच्यातून थोडा तरी धडा घेऊन आपल्या भगिनी याच्यापुढे या गोष्टी टाळतील. आई वडिलांना कृपया मनस्ताप होईल असं काही करू नका. तुमचे आई वडील तुमचे विरोधक नाहीत, हे पहिलं पक्क डोक्यात करा. जाता जाता फक्त एक व्हिडिओ बघितलेला सांगतो, डोळ्यातून पाणी आलं तो व्हिडिओ बघताना, म्हणून तुम्हाला त्या व्हिडिओबद्दल सांगतोय. छोटासाच व्हिडिओ आहे, मुलगी त्या मुलाचा हात धरून आहे, जो कोण मुसलमान मुलगा त्याचा हात धरून आहे, आई पाया पडते, बापाने लोटांगण घातलंय पायाशी मुलीच्या, 20 वर्षाच्या मुलीला सांभाळलं, रक्ताचं पाणी करून सांभाळलं, त्या मुलीच्या पाया पडतोय बाप, मुलीला लाज वाटायला पाहिजे होती, माझ्या बापाला पाया पडायला होते. आणि ती मुलगी नंतर शेवटला व्हिडिओमध्ये हसते आहे. एवढी निर्लज्ज मुलगी आम्ही कधी बघितली नव्हती. तू रडतेस, रडली असतीस तरी चाललं असतं, तुझा बाप ज्यावेळी खाली पाया पडायला वाकला तुझा त्यावेळी तू रडलेस, तू अब्दुल बरोबर गेलीस ते सुद्धा सहन केलं असतं, पण तुझा बाप खाली वाकलेला असताना तुझ्या डोळ्यातून पाणी नाही येता तू हसलीस, याच्यासारखा नीचपणा कुठला नाही.